चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. देवानी दिले सुंदर डोळे, कधी नाही पाहिले दिंडी सोहळे. देवानी दिले सुंदर डोळे, कधी नाही पाहिले दिंडी सोहळे. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. देवाने दिले सुंदर कान, कधी नाही ऐकले पोथी पुराण. देवाने दिले सुंदर कान, कधी नाही ऐकले पोथी पुराण. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. देवाने दिले सुंदर मुख, कधी नाही वाचले गीता भागवत. देवाने दिले सुंदर मुख, कधी नाही वाचले गीता भागवत. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. देवाने दिले सुंदर गळा, कधी नाही घातल्या तुळशीच्या माळा. देवाने दिला सुंदर गळा, कधी नाही घातल्या तुळशीच्या माळा. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. देवाने दिले सुंदर हात, कधी नाही वाजवली टाळी भजनात. देवाने दिले सुंदर हात, कधी नाही वाजवली टाळी भजनात. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. देवाने दिले सुंदर पाय, तुका म्हणे एकदा पंढरीला जाय.
देवानी दिले सुंदर पाय, तुका म्हणे एकदा पंढरीला जाय. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे. चुकलो रे देवा चुकलो रे, संसाराच्या बंधनात गुंतलो रे.